Hi guys, I am Rachita Kulkarni Dole. Welcome back to my channel. So good evening everyone. So guys, आज आहे ना भरभर कामं करायचे, कारण उत्साही आहे मी बरोबर आज कामं करण्यासाठी, कारण जायचं आहे बरोबर जळगावला. घरी जाण्यासाठी उत्सुक आहे. सो आता घड्याळात वाजले 7. थोडासा अंधार आहे पण बघून घ्या, 7 वाजलेले आहेत. फॉर the disturbance, माँ का कॉल आ गया था, कब निकलने वाले हैं, क्या कर रहे हैं, कब आएगी, असं म्हणजे आईचं फोन चालू आहे. तर जाऊ दे. फटाफट तुम्हाला दाखवते. भाजी करते मी, स्वयंपाक चाललेला आहे. आज बनवते मिक्स व्हेजची भाजी, कारण आता मस्त 2-3 दिवस जाणार आहे भूर, तर मग घरातल्या भाज्या खराब होऊन जातील ना. सो मी भाजी बनवतीये. थोडं झालंय तरी. बाय the way, माझ्या घरात आहे ना हा जो पसारा दिसतोय ना, थोडासा इग्नोर करा. जरा घर सेट करायचं बाकी आहे, जरा फर्निचर वगैरे, त्याच्यामुळे हे आहे. पण मेरा घर मेरा है. चला, भाजी शिजते तोपर्यंत आता भांडे घासून घेते. भांडे घासलेले आहेत, पण जे थोडेफार आहे ते घासावे लागतील. Let's go. So guys, चला, <laughs> माझं नेहमीच आहे, मी अगदी वेळेवर त्या क्षणाला जी बॅग भरते तीच बॅग भरते. मला इतके ओरडतात सगळेजण, बॅग भर, बॅग भर, बॅग भर, पण मी वेळेवरच बॅग भरते. माझा ड्रॉबॅक म्हणावा लागेल, पण काही हरकत नाही, आता इलाज नाही माझं. बरं, माझे तर बॅग भरायचीच आहे, पण मला प्रतीकची बॅगसुद्धा भरायची. त्यांनी राजे आहेत ना, राजे कधीच काम करत नसतात, राजे प्रजाकडनं काम करून घेत असतात आणि मी प्रजा आहे. बरं जाऊ दे, मला घरी जायचं, त्याच्यामुळे मी उत्साही, मला घरी जायचं आहे. लागून गेला आता. बरं माहिती का मी घरी का जाते? मस्त चांगलं दाखवते पहिले. ही मस्त ब्लॅक कलरची साडी जी खूप दिवसानंतर आता वापरायला काढणार आहे, वापरायला म्हणजे आता लग्नात घालणार आहे. सो मस्त माझी साडी वापरली जाणार आहे ब्लॅक कलरची. मी जाते आहे एक लग्न अटेंड करण्यासाठी, माझ्या बेस्ट फ्रेंडचं लग्न अटेंड करण्यासाठी मी जाते. तिला बघा केळवण दिलं होतं मी, केळवणाचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, नसेल बघितला ना तर मी व्हिडिओच्या लिंकमध्ये खाली डिस्क्रिप्शनमध्ये देते. मी माझ्या मैत्रिणीचं लग्न अटेंड करण्यासाठी जाते आहे जळगावला. सो मस्तपैकी फटाफट बॅग भरायची आता. डन. प्रतीकची बॅग झाली.
बॅग तर आत्ताच टमाटम फुल झाली आहे बघा. कुठे ठेवू मी अजून सामान? कुठे ठेवू? अजून मेकअप पाऊच बाकी आहे, चप्पल बाकी आहे. प्रतीकची बॅग आहे. चला, ट्रेनमध्ये जाण्यासाठी रेडी. कपडे नेऊ घातले गेले, भाजी पोळी सगळं डबा घेतला. आता तो सगळा डबा ठेवते. शेंगदाणे घेऊ का?
शेंगदाणे नको, जेवून झोपणार आपण. कुठं काय शेंगदाणे घेते?
पाण्याची बाटली घ्यायची. तिकडनं पाण्याची बाटली आणून दे.
तो चहा कोणाचा आहे का?
ऑब्विसली प्रतीक राजे. राजे कधी काम करतात का? नाही, फक्त प्रजा काम करते. प्रतीक राजे फक्त लॅपटॉप समोर बसतात. डन डन डन. आता आपण 8:30 9 पर्यंत तिथे बसले होते.
अय, काय संबंध? काय खोटं सांगू नको.
काय कुठं सांगायचं? खरं सांग.
8:30 8पासून बंद केला मी लॅपटॉप.
अरे इतकं तू खोटं तू बोलूच नको.
खरं सांगतोय मी.
घड्याळ 8:30 झाले, घड्याळ 8:30 झाले. खोटं नाही बोल.
हां, मग मी काय करू? 8:30 झाले मग खोटं नाही बोलायचं. हे काय नवीन?
8:30 झाले होते, तू ठेवला नव्हता चहा, सॉरी लॅपटॉप. चला.
इतनी झुटी आहे ये. चला, बाप्पाला नमस्कार करा, निघूया.
हां, चला, गजानन महाराज तुझे गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
Let's go. सगळं व्यवस्थित आहे ना?
हो.
अरे हे दाखवायचं राहिलंच होतं. सो गाईज,
जाऊ दे, ते नंतर करू आपण आता, हे या व्हिडिओमध्ये नको.
ओके चल, तू बॅग घेतो का?
हां, तेच मीच घेणार होतो मी.
घेत जरा दाखव.
चलो भाई.
तू पण नमस्कार कर. मला सांगतो, स्वतः नाही करत आहे.
गणपती बाप्पा मोरया.
चला let's go. आली का कॅब?
2 मिनिटं खाली.
ओके, मागे जागा भरपूर येणार आहे, सिटिंगला पण जागा आहे. डिक्कीत नको ठेवू, इथेच ठेव. समोर ठेवू?
बॅग मोठ्या आहेत आपल्या.
बरं ठीक आहे, ओपन करून दे. चला, आमची कॅब आली. Let's go. चला,
अजून तर आलं नाही प्लॅटफॉर्म.
प्लॅटफॉर्मवर तर आलो. एवढी घाई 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 करत त्या ड्रायव्हरलाही सांगितलं पटकन चला पटकन चला, आमची गाडी येते गाडी येते, 5-10 मिनिटात लेट आहे. पण इथे प्लॅटफॉर्मच आलेला नाही आहे. हे बघा, अजून आमच्या गाडीचं प्लॅटफॉर्म यायलाच वेळ आहे. आता जस्ट गेलं, जस्ट येणार येणार येणार, अरायविंग अरायविंग. हे पाहिजे ते लिहिलं शेवटून 2 नंबरची 11039 कोल्हापूर गोंदिया महाराष्ट्र एक्सप्रेस. 12:10चा टायमिंग आहे आणि आता बघा 10:15 ऑलरेडी झालेले आहे. गाडीचा पत्ता नाही आहे.
10:20 झाले का?
असलं पळत आलंय, असलं पळत आलंय मी आली म्हणजे, कारण प्लॅटफॉर्म B2 दिसतंय ते, आम्हाला B3 आहे. आज तुम्हाला एक गोष्ट सांगते जी आम्ही शिकलो.
सो गाईज, पळत पळत स्टेशनवर आलो आणि एक गोष्ट जी शिकली तेही सांगते. इक्सिगो ट्रेन म्हणा किंवा वेअर is माय ट्रेनचे आपण ॲप यूज करतो ना, त्याच्यावर पूर्ण विश्वास बिलकुल ठेवू नका. आम्ही बाहेर उभं होतो, स्टेशनच्या बाहेर बघतोय गाडी केव्हा येईल, गाडी केव्हा येईल, आणि तिथे ना दाखवलं सुद्धा आणि प्लॅटफॉर्म किती वर येते असं. आणि या ॲपवरती दाखवत आहे की पुणे चाललं गेलं, 10 मिनिट झाले पुणे चाललं गेलं आणि पुण्यावर अजून गाडी आली पण नाही आहे. म्हणजे असं आहे. त्यामुळे कोणत्याच ॲपवर विश्वास ठेवायचा आणि डायरेक्ट स्टेशनवर अर्धा तास लवकर आलं तरी चालेल, पण बिफोर यायचं. फायनली देवा गाडी आली. थंडी वाजते आता. बरं, प्रतीकमुळे माझं स्वेटर हरवलंय. आम्ही जळगावला पोचतोय 10 मिनिटात. तुझ्यामुळे माझं स्वेटर हरवलंय, मला नवीन स्वेटर पाहिजे.
हो हो, या वाईट गोष्टी आता माझ्याकडनंच होतात, चांगल्या गोष्टी तुझ्याकडनंच होतात.
नाही, आणि बट आज हरवलं तुझ्यामुळे की नाही?
हो, मीच आहे. शादी करके फस गए यार, असं झालं माझं. लग्न होत नव्हतं तेव्हा पण त्रास होत होता,
चल.
लग्न होऊन पण त्रास आहे. थंडी आहे का म्हणा आपली एवढी?
मग आहे, गार वाटतंय.
पण तू म्हणते की जळगावमध्ये गार असलं तरी पण थोडंफार गरम असतं.
आपण प्रिकॉशन घेऊन घ्यायचं, एवढं काय रिक्षाने चाललं. सकाळी सकाळी वाटतं, सकाळी वाटतंय की नाही? दुपारी काय बात पण तेच सांग, सकाळी थंडी वाजते, दुपारी गरम. चला, आली आहे आपल्या जळगावला, आपल्या घरी. ज्याला माहेरी आल्यानंतर जे सुख असतं ते काय असतं ते त्याला नाही समजणार. मला शिकवतोय म्हणे इतकी एक्सायटेड होऊ नको, आलोय घरी, आलोय घरी. बस चल चलो चला आलो. ती बॅग काढ रे. चला, thank you काका. मम्मी अबा सोलार, त्याच्यावर पक्षी बसले रे. सोलार पण मी पहिल्यांदा बघते ना.
हा.
उचलता येईल का पण बॅग?
नाही सरकवतो ना.
थांबा सर का तुमच्याकडनं व्हायचं नाही.
हा. सरक.
बॅक कॅमेराने मी दिसते बाप्पा तिला.
मला कळलं नाही.
बरं घ्या.
जाऊ दे, ती केरळला गेली होती.
मसाले आणले त्याचा.
काय केरळ आणून मसाले आणते आवली.
केरळवरून मसाले आणले. जायफळ, बरोबर, जायफळ असेल ना का?
हो आहे ते सगळं आहे.
जायफळ, काळे मिरे,
जायपत्री आहे त्यात.
जायफळ
तेजपान, सगळं
हा?
जायफळ गोळ्या
शोप.
हो, जायपत्रीचं पान दिसलं मला.
हो आहे ना, थोडे थोडे
सगळे मसाले थोडक्यात, जायफळ मसाले.
हे गरम मसाल्याचं पाकिट आहे ते.
सगळे गरम मसाले.
आईला दाखव. हे घे व्हाईट चॉकलेट.
White chocolate.
हा, मागे Kajal हे आली होती ना आपली, काय त्याचं नाव,
आणि तुम्हा दोघींना नेकलेस आणले.
प्रज्ञा गेली ना बोलू.
ओहो.
हा सिम्पल वाला हे घ्या आई, हे तुला आणि हे मल्टी कलर वाला तुला.
Thank you.
बघा, घालून बघा.
मस्त.
आम्ही सेम घेतला. मी मल्टी कलर वाला सेम काजलला जो दिलाय ना तो मला घेतलाय आणि तुला जसं आहे ना सेम आईला घेतलाय. म्हणजे चार घेतले होते आम्ही.
मस्त.
सुंदर आहे.
छानच आहे.
हा, भारती मॅडमला भेटायचं होतं म्हटलं की मला जायचंय.
बरं बरं बरं, ऐका, थांबा. काजल गेली होती शंभूच्या शाळेत.
दिवे बघायला.
हा, आणि आज शंभूचा रिझल्ट आहे नर्सरीचा, सहामाहीचा सेमिस्टर. बोला.
फर्स्ट सेमिस्टरचा इंग्लिश मध्ये 30 पैकी 24 मिळाले.
काय होतं शंभू?
ताली बजा भैया, शेर आलाय सध्या.
बरं बरं, पुढे सांगा.
हा शेर आहे.
मॅथ मध्ये?
मॅथ मध्ये 30 पैकी 20 आहे.
अच्छा, चांगले.
चांगलं आहे ना, चांगलं आहे, चांगलं आहे.
आणि ड्रॉइंग मध्ये 20 पैकी 20 आहे.
अरे वा, मस्त.
लायन आला का?
लायन आलाय आता सध्या.
नाही नाही.
तू कोण आहे आज? हनुमान आहे, कृष्ण आहे, चिवचू आहे, माऊ आहे, उंदीर आहे, कोण आहे तू आज? असे आहे तू.
कोण आहे तू आज? शेरचा आवाज काढून दाखव.
आता काढला ना.
आवाज काढा, शेरचा आवाज काढा.
शेर कसा करतो भैया?
हे तोंड बघ तसंच तोंड, तसंच तोंड केलं ते.
अरे, लायन सारखा करतोय ना का तू?
वर केला पाहिजे हो. मोठ्याने.
मोठ्याने करतो लायन की सगळे घाबरले पाहिजे.
मोठ्याने करावं. असं केलं बापले. मॅडम म्हणे मयंक आता खूप बडबड करायला लागलाय आणि शू आली शू आली सांगतो म्हणे मॅडम.
तुम्हीच म्हणाले म्हणा 6 महिन्यापूर्वी गेले काय गेले.
आणि आता असं झालंय.
रिचार्ज करून ठेवायचा.
धन्यवाद. आणि एक असतं म्हणे त्या आजच, आज कधी संपला मलाही माहिती नाही, फोन लावायची गरजच पडली नाही मला, त्यामुळे कळलं नाही.
केव्हा संपला तुझा रिचार्ज?
तर अजून काय म्हणे मॅडम? आता मयंक काय करतो म्हणे, कोणी दुसऱ्याने चड्डीत शी केली, सू केली की माझ्याकडे येतो. याने शी केली, टॉयलेट मध्ये जायचं शी करायला, टॉयलेट मध्ये जायचं शी करायला असं सांगतो म्हणे.
मी इथे माझ्या मैत्रिणीची एंगेजमेंट एन्जॉय करते आणि प्रतीकला लावलाय कामाला, मामाच्या ड्युटीवर सांभाळायचं शंभूला.